चला पटापटा, ही गाडी पकडायला कोण येते पहिलं बघूया. चला लवकर लवकर, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. फटाफट या बरं. कुठल्या याच्यावरून लाईव्ह ओपन केले मी मलाच माहिती नाही, भूल गई मैं. कृतिकावरून आले लाईव्हला. बरं नोटी आला. चला फर्स्ट लाईक माझा, फर्स्ट एंट्री पण माझीच. कोण आता दुसरी गाडी पकडून येते? दुसरं लाईक झालेलं आहे. चला स्वागत आहे, सुस्वागतम. चला पहिला मेसेज पण मीच केलेला आहे. अपेक्षा the super मॉमकडून पहिला कमेंट आलेली आहे. चला लवकर लवकर सर्वांनी इकडं गाडी पकडून या. 10 मिनिट, 10 मिनिट इकडे गाडी पकडा. चला फटाफट. निघाले नवऱ्या घरी माया मायची आला. आझाद भारतनी पहिला नंबर मारलेला आहे. स्वागत आहे भारत लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा. कोण कोण येते इकडं? चला पटापटा. भारतने हॅलो म्हटलेलं आहे. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. गप्पा मारा, बोला, इमोजी पाठवू नका बालू महाराज. 10च मिनिट आपण इकडे लाईव्ह घेणार आहोत. सर्वांनी या, चला पटापटा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. रितूला इकडची गाडी नाही भेटली का रितू? लाईक कुणी केलंय? 4 आयडीनी लाईक केलंय. 5 लाईक झालेत. चला गाईज.
बालू महाराज कुठं गायब झाले? आज आंबूदादा पण हरवलेत. आज आंबूदादा का नाही आलेत लाईव्ह मध्ये? असं केल्यावर कसं व्हायचं? हैराण परेशान आज. आझाद भारत, का बरं गेलात तुम्ही? कुठं फरार झाले तुम्ही? भारत. हो, रुपेश आलास का? ज्यांनी यायला पाहिजे ते तर काही आले नाहीत. रुपेश मात्र आला. काय रुपेश, कसा आहेस तू? आला पण, कमेंट केली पण आणि डिलीट पण केली. काय राव, कसं होणार रुपेश तुझं? सगळ्यांना सांगितलं होतं इकडची गाडी पकडून येते, पण कोणच आलं नाही. असं का बरं करता तुम्ही? हं? सर्वांना बोलले होते ना दुसऱ्या गाडीने येते म्हणून.
आझाद भारत, तुम्ही का बरं आले नाहीत? हॅलो संतोष, नमस्कार. 5 नंबरचं लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. पण तो भारतने 2 कमेंट केल्या आणि भारत गायब का झाला? कृतिका दीदी नमस्कार. कृतिका दीदी नाही आहे इथे, मीच घेते लाईव्ह इकडे. ओ my God, केवढ्या त्या जांभळ्या आल्या मला. हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. खाली या, नवीन नवीन आयडीने चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत सर्वांचं. चला सीसीमधून खाली या आणि छान छान कमेंट करा बरं. गणेश दादा, तुम्हाला इकडची आयडी माहीत नाही का कृतिकाची? इकडे कोण कोण मॉनिटर आहे? यहाँ पे कौन कौन मॉनिटर है? ऋतिक आलात का? बराच वेळ झाला रे. मला यायला कितीसा वेळ लागतो, पण तुला यायला जास्त वेळ लागला. हम्म? हम भी है. चला बाबा, लवकर आल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल अजून मोठं धन्यवाद. लेट का होईना पण ऋतिक लाईव्हला पोचलेला आहे. स्वागत आहे ऋतिकचं लाईव्हमध्ये. अजून कोणाला कोणाला माहीत नाही इकडचं चॅनल? नवटी नाही आलो, नवटी नाही आलो. अच्छा, नवटी नाही आलो. <laughs> नवटी नाही आलं तुला. कधी कधी नाही येत, पण मी सांगितलं होतं ना मी येते म्हणून दुसऱ्या आयडीवरून. अपेक्षाताई, अपेक्षाताई, अपेक्षाताई. चला, पोराला दुसरं काही भेटत नाही. जेवली का कृतिका बाळा? कृतिका बाळा जेवलं. मला नेट प्रॉब्लेम आहे, गोल गोल फिरतंय. Okay okay. Santosh दादा हाय. ऋतिक नमस्कार. पाऊस झाला का तुमच्याकडं? मगाशी खूप जोरात पाऊस झाला 2 तास. चला सर्वांनी छान छान कमेंट करा बरं. सीसी फुस. इकडं सीसी वाढतं पण ते 5 मिनिटात फुस होतं. सीसी येतं बरं का इकडं बऱ्यापैकी 20-25 लोक येतात सुरुवातीला स्टार्टिंगला, पण जे नंतर 5 मिनिटातच फुसुक, हव्या त्या फुग्याची हवा गेल्यासारखं. काय रे बाबा, तुला मी अशी दिसते का आज ऋतिक? काकीला वेळ काढून मस्त फिरायला गेली. हां, शनिवार रविवार फिरणार का काकी एकवीरायला?
स्वराज्याचं तोरण बांधलं शोभन राजन. माझ त्यांना माहीत आहे तुम्ही ते पण आहात. हो ना, पण आले नाही ना कोण. सर्वांना माहीत आहे पण येत नाही ना कोण इकडे. 25 <laughs> अच्छा, ते 25-30 लोकांना माहीत आहे इकडे पण मीच असते, म्हणून लगेच 5 मिनिटात लाईव्ह फुस होते. क्या बात आहे. आत्ताशी मला कळला तुझा बोलण्याचा अर्थ. चला, मी काय वाघ आहे म्हणून खाणार नाही आहे तुम्हाला. वाघ नुसती नावाची आहे. ऋतिक बाहेरून फिरून आला. ऋतिक हॅलो म्हणतोय, परत जाऊन येऊन फिरून. आंबूदादा असल्या भारी कमेंट येतात 1760. आंबूदादा नाही तर आंबूदादाची जागा मला चालवायला लागते. काय करायचं, कोणतरी पाहिजे ना बडबड करणारं लाईव्हमध्ये. स्वराज्याचं तोरण बांधलं राजानं शोभन. अरे CC मध्ये कोणते 4-5 जण बघतायत? ओळखीचे असेल तर खाली या, नसेल ओळखीचे तर ओळख करून घ्या. बालाजी दादाने नंबर काय बोलताय? बालाजी दादानं नंबर नाही म्हणाला तर बघा CCत लोळणं करत होते. हां, ते चालूच असतं. गुरु पण एक नंबर नाही भेटला तर गुरु लाईव्हला येणं बंद केलं. म्हणून म्हणतो तिकडची लाईव्हवर लिंक शेअर करून सब करायला लावायचं. जाऊ दे, सब केलं तरी तिकडं मस्त 50,000 झालेत. कोण लय दिवा लावते? ज्याला यायचे तो कसाही लाईव्हला येतो. तिकडे मस्त 50K झाले, पण आहे का कोण इकडे यायला तयार आणि तिकडे यायला तयार? तिकडे 50 मधले 5 पण हजार नसतात. काय तिकडं निकडं म्हणताय, काय उपयोग नसतो. वाईटी असंच आहे, जिसकी चलती है उसकी चलती है. जे कमेंट वाचतही नाही, हू हू तोंडाची माशी उठत नाही. तिकडं तर 150 150 200 200 CC आहे. काय बोलायचं? आमच्याकडे ढगफुटी पाऊस झाला 4 तास. कधी आज का? बऱ्याच 2-3 लाईव्ह अशा आहेत का त्यांना कमेंटच वाचत नाही, ते फक्त एखादी एखादी मधली कमेंट वाचतात. त्यांच्याकडे CC 150 100 continue. जाऊ दे आता, ते वायटीचं अशी पद्धत आहे, ज्याची चालती त्याची चालती, नाही तर सगळे तोंड वासून बसतात, कमेंट करा रे, कमेंट करा रे. हे काय माझेच हाल नाही आहेत. वायटीवर आहे ना 75% असेच हाल आहेत.
ए आर माय गॉड, कोण है यार? ए आर नमस्कार. आर्ची, खूपच दिवसांनी का आर्ची तू. आर्ची आली परशव, आर्ची आली. स्वागत आहे आर्ची. जेवण झालं का आर्ची? माय, जेवण झालं का तुझं? माय नाही बोलायचं तरी येतंय तोंडात. बोल बाई आर्ची, खूप दिवसांनी आलेला आहे मला. अपेक्षा ताई, अपेक्षा ताई, भूत दिसून राहिले रितिकलाच. काय करणार रितिक, भूत तर भूत दिसते ना. हो झालं, तुमचं जेवण झालं का? माझं पण झालं आर्ची. पण तू एवढ्या दिवसांनी कुठे होतीस ग? तुला काय आठवण येते का नाही आमची? हां, आर्ची आली पण परशा कुठं आहे? ए परशा, बघ रे, आर्ची आली. लाईक डन केलं ताई, धन्यवाद धन्यवाद. येत जा आर्ची जेवायला आमच्या घर. आमच्याकडे जेवायला येत जा, गप्पा मारू मग जेवता जेवता. ऐकलं का? काय रे रितू, रितूला आता काही कमेंटच करायला सुचत नाही म्हणून बिचारा. <laughs> अपेक्षा ताई, अपेक्षा ताई. हा, परशा गेला ढगात. हो ना, तूच पाठवला आर्ची ढगात परशाला. नाही तर परशा चांगला मागं लागला होता आर्ची आर्ची करत, पण आर्चीने पाठवला ढगात. आता कसला येतोय तो? तू चांगली बोलली असती तर परशा मागं मागं फिरला असता. येडवला होता परशा, नादावला होता आर्ची आर्ची म्हणून, पण आर्चीने भावच नाही दिला. काय करणार, गेला मग परशा दुसरी आर्ची शोधायला. सीसीतून खाली या. कोण आहेत ते चार लोक? चार हे कोण जो कमेंट नाही कर रे? आर्चीला पटलेलं आहे माझं बोलणं, बरोबर ना आर्ची? जरा थोडा भाव दिला असता तर आर्ची आर्ची करत फिरला असता माग. पण आर्ची म्हटली, जा परशा, मला तू नकोयस, मला नाही बोलायचं तुझ्या बरोबर, कट्टी. मग परशा गेला रडत रडत. काय करायचं? कशी आहे तुमची तब्येत ताई? एकदम मस्त. आर्ची कशी आहे? स्वराज्याचं तोरण बांधलं राजानं, माझा राजा छत्रपती झाला हो. चला गाईज, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. मला वाटतं इकडे एक टाइम लाईव्ह घ्यावी आता रात्री, रोज रात्री इकडेच लाईव्ह घ्यावी असं वाटते आता मला. खूप झालं ते सुपर मॉम सुपर मॉम.
मीही मस्त आहे. ओके, अशीच छान राहा. येत जा लाईव्हला. लाईव्हला येत जा म्हटलं आर्ची. अपेक्षा ताई, काय लावलं माया पाठी आता? कसले इमोजी लावले इकडे? मगाशी बॉम्बची लय मजा आली पण ऋतिक. <laughs> ऋतिक, बॉम्बची मगाशी लय मजा आली मला. म्हटलं पोराने पार बॉम्बच टाकले इकडे माझ्याकडं. हो ना, नक्कीच ताई. चालते की आर्ची मग. बालाजी दादा, बालाजी दादा दोन कमेंटमध्ये कुठे गेले? बिहारी लाईव्हला बॉम्ब टाकले का बालाजी? पण बालाजीच नाही, पण फटेगा अकेला ही बॉम्ब फटेगा, बालाजी नहीं फटेगा. चलो चलो, जल्दी जल्दी आ जाओ गाइस, नीचे आ जाओ. चार लोग कौन है सीसी में? चला, अर्धा तासाची इथे लाईव्ह डन करूया आपण. अजून 15 मिनटं आहेत. 16 मिनटं झालेत, 14 मिनटाची लाईव्ह करूया अजून. 14 मिनटं झाले का आपण ही लाईव्ह बंद करूया. नो टेन्शन. 14 मिनटं जरा कमेंट करत राहा सर्वजण. जे चार आहेत त्यांनी केलं तरी बस आहे. जास्तची अपेक्षा नाही आहे मला. चार लोक आहेत, त्यांनी पण कमेंट केल्या सपोर्टिव्ह तरी चालतील. करा जरा सपोर्टिव्ह कमेंट. चार कोण आहेत सीसीमध्ये, त्यांनी खाली या आणि सपोर्टिव्ह कमेंट करा. परवाच मी आणि आर्यन मिळून केकूवर बॉम्ब फेकले. केकू नसेल उडाली, पण त्या बॉम्ब असाच फटला असेल. केकू त्या बॉम्ब बरोबर फटलीच नसेल, कारण केकू खूपच अशी पतली आहे ना. ह्याच इकडून निघून गेली, तिकडून निघून गेली, बॉम्बमध्येच फटले. ऋतिक भाऊ, कसे आहात तुम्ही? विसरले बहिणीला. ओ my God. हो ना आर्ची. अगं माय, तू पहिली बहीण होती ना अरे तुझी. बाय बाय सगळ्यांना. थोडे पिंजरा आहे मला काय? थोडे दिवस पिंजरा आहे मला. अच्छा अच्छा, जा मग पिंजऱ्यात व्यवस्थित बसा, जपून काळजी घ्या. केकूचं नितीन कंपनीचं बिल्डिंग उडा. <laughs> केकूची नितीन कंपनीची बिल्डिंग उडाली पण केकू नाही उडाली. वा वा, क्या बात आहे. केकू उडणारच नाही ना, सिंगल पसली आहे काकू. आधी कशी उडेल? आज मी असते तर इकडून फटली असती, इकडून फटली असती. काकू अशी आहे. काकू त्या बॉम्बच्या नादात येत नसते. टेन्शन नाही घ्यायचं. चला, लवकर लवकर कमेंट करा सर्वांनी छान छान. आर्ची, आज तुझा भाऊ तुला ओळखत नाही. ऋतिक, काय रे, तू आर्चीला ओळखत नाही का आता? काय होणार या पोराचं? हा काय आर्चीला ओळखून नाही राहिला.
हो ना ताई, आर्ची ताई, तुम्ही येत नाहीत लाईव्हला, मग साहजिक विसरणार ना. हो, सुरुवातीला आर्ची येत होती बघ, तू नवीन आला तेव्हा. आणि तुला तिला ताई बोलायचं, ती तुला दादा बोलायची. दोघांची त्याच्यावरून भांडणं व्हायची. अरे देवा, अरे तू, मी आहे ना आठवण करून द्यायला. कधी कधी मला काही आठवत नाही, कधी मला काही गोष्टी आठवत नाहीत. आज रितू स्वतःच विसरलाय अर्चिताईला त्याच्या. काय ग आर्ची, तू खूप दिवसांनी आली ना म्हणून. थांब जरा 5 मिनिटं, थांब जरा, मला पण कंटाळाच आलाय. पण आता इकडे लाईव्ह चालू केली तर कमसे कम अर्ध्या तासाची लाईव्ह, जास्तची नाही घेत मी इकडे, टेन्शन नाही. CC असेल तर जास्तची घ्यायला हरकत नसते, पण CC नाही तर नाही वाटत आहे. बरं, रोज येत जाईल मी लाईव्हवर भावासाठी. बरं आर्ची, इकडे येत जाईल मी लाईव्हला तेव्हा तू येत जा. आणि अपेक्षा, तू सुपर मॉमला येत जा ना लाईव्हला. हा बघ, इकडे ही कमेंट टाकते ना मी. टेकूच्या घराबाहेर पण लावलं बॉम्ब. कुठे बॉम्ब लावला तरी तुझी केकू नाही उडणार आहे बाबा बॉम्बने. सिंगल पसली आहे, निकल जाएगी पतली गली से. तुला समजत नाही. <laughs> आई ग. तो जर मी संध्याकाळी मी एका पाठच्या रोडला गाडी शिकवते ना, तिकडे एक तुझ्यासारखाच थोडासा मुलगा असतोय. काय बोलतो तो, थोडासा असा हळूहळू चालतो प्लस पळतो, थोडंसंच पळतो. काय माहिती मला त्याच्यात तूच दिसतो ऋतिक. ओके ताई, सुपर मॉमला येत जा ग आजची लाईव्हला. बघ, तू एवढ्या दिवसांनी आले तरी मी तुला ओळखलं. त्याला बघितल्यावर मला असं वाटतं रितूच आहे हा. थोडंसं तुझं ते स्टेक्चर समोर उभं राहतं. जिंदगी परत हिंडून फिरून कुठून आले जिंदगी? ओ जिंदगी महाराज, कुठून आले जाऊन तुम्ही? भाभीच्या लाईव्हला जाऊन आले का? काय झालं इकडे? बोंब बोंब झाली ना तुमच्या नावाची. कुठे गेले बालाजी कदम? बालाजी कदम हरवले का? दुधाच्या बाटल्या इथं खराब होऊन चालल्यात. बालाजी दादा नाही आहेत लाईव्हमध्ये. हो ना, काही लोक नाही विसरू शकत, काही लोक विसरूनच जातात. हो बरोबर आर्ची, पण जी जास्त वेळ लाईव्हला राहिले लोक आहेत ना, त्यांना आपण विसरत नाही. सेम आयडीने आल्यावर कधी ओळखणार? जाऊ दे, असे ते उत्तम दादाचं पोरगे. <laughs> आई ग. हो माता, दुधाच्या बाटल्या खराब होऊन चालल्या ना जिंदगी. तू पाठव आता दबादब.
बालू महाराज आले. सीसीत जाणार आता झोपायला. रात्रभर सीसीची पहारेदारी करणार आहे आज बालू महाराज. बाटल्या पाठव दुधाच्या. छान छान गरम करून पिया बरं का, नाही तर खराब होईल. गरम करा मस्त आणि सीसीच्या बेडवर झोपा, मस्त आराम करा. सीसीचं राखण करा रात्रभर. मी उमेश दादांचा असा. ओ my God. भाभीजीकडे गेलो होतो मी, खरंच सांगतो. वाटलं मला, मी आल्यावर बोललेच ना, बालू महाराज भाभीकडे जाऊन आले. कुठल्या भाभीकडे जाऊन आले बालू महाराज तुम्ही? नाव सांगा भाभीचं. मंजू भाभीची लाईव्ह चालू आहे का ह्या टायमाला? माझ्याकडे तर लिंक पण नसेल मंजू भाभीची आता. मला येत नाही नोटिव्हिटी मंजू भाभीची. चार लोक कोण आहे सीसी मध्ये? हो चला बाय बाय, उद्या येते लाईव्हला. ओके आर्ची, सुपर मोमोर लाईव्हला ये इकडं नसेल तर. आता चालू आहे का मंजू भाभीची लाईव्ह? सत्य आहे का तिथे? सत्यजित दादा आहे का तिकडे लाईव्हला? आपल्या लाईव्हला तर किती दिवस झालं मग कोंबडा आलाच नाहीये. काय माहिती काय झालं कोंबड्याला, काय माहिती काय झालं, कोंबडा लाईव्हला नाही आलाय, खूपच दिवस झाले. हो चालेल ताई. ओके आर्ची, गुड नाईट. ये परत इकडं. आता 5 मिनिटात लाईव्ह संपवणार आहे आपण. आहे आहे, लाईव्ह सुरू आहे. मला माहीतच नाही पण भाभीचं चॅनल काय होतं, कसं होतं. कमेंट गेली का वरती? कशी काय रे तुझी कमेंट वरती गेली? शोधा शोधा, एकच कमेंट कुठं आता भेटायची? मी उमेश दादाचा आहे. हो, ती वाचली कमेंट, तेवढी एकच कमेंट आली. खूप वेळाने तुझी एकच कमेंट आहे. मी उमेश दादाचा आहे असं केलंय. मला तर ते बोट पण वळत नाही राव, माझी बोट वळत नाहीत पटापटा. Okay, good night, sweet dream ताई. Okay, same to you Archi. मी आलोच एक मिनिटात. आपल्याला 5 मिनिटात लाईव्ह बंद करायची बाळू, थांब जरा, जाऊ नको. अरे एक कमेंटवर, अरे देवा, अजून एक कमेंट वरती गेली का तुझी? टेकूच्या घराला पण बॉम्ब लावला, घराबाहेर पण बॉम्ब लावला. ही एक वाचली. कुठे आता दुसरी कमेंट? धुंडो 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 धुंडो. जाऊ दे, असले ते उत्तम दादाचं पोरग. जाऊ दे, असेल ते उत्तम दादाचं पोरग. ही पण कमेंट वाचली होती मी. मी उमेश दादाचा असं. माय गॉड, सगळ्या तो कमेंट वाचले तरी मला सारखं बोट दाखवून राहिलाय का? तुला आकाशने हात ठेवून गेला का तुझ्या डोक्यावर? सगळ्या वाचल्या, तूच बाहेर गेला असशील कमेंट वाचताना. मी कमेंट वाचली आणि तू बाहेर गेला असशील तेवढ्या वेळात हिंडून फिरून आला.
परत टाकतो, टाक. वरती दोन वेळा जाऊन आले तरी तुझी कमेंट नाही दिसली मला. कदाचित आलीच नसेल मला. कदाचित मला परत ती कमेंट आलीच नसेल. पण ते उत्तम दादाचं पोरगं कोण आहे? उत्तम दादाचं पोरगं कोण नाही लाईव्हवरती? उत्तम दादा नाही कोणाला मानत. नशीब मला बहीण मानतात. <laughs> नशीब उत्तम दादाची मेहरबानी का मला बहीण तरी म्हणतात, ताई तरी म्हणतात. हां, नाही तर उत्तम दादा कोणाला काहीच मानत नाही. ते अकेले आते अकेले जाते. चला मंडळी, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. CC राहिलेला आहे 1000. 1000 CC असून 11च लाईक झालेले आहेत. काय वाटलं पाहिजे या CCला? शरम के मारे डुबके मरो चुल्लू भर पाणी में. आणि रितूची कमेंट येता येता मी म्हातारी व्हायची इथं. काय रे रितू, एवढी वेळ लागतो तुला कमेंट टाईप करायला? किती फास्ट टायपिंग पाहिजे होतं तुझं. चष्म्याने फार घामा घुम झालं माझं आज. आज लय गरम होते. काय माहिती, मी तू ऑइल लावले म्हणून मला जास्तच गरम होते. म्हणून सक्षम शाळेत जाताना कधी तेल लावत नाही केसाला. त्याला लय गरम होतं केसाला तेल लावल्यावर. सेम मला पण तसंच झालं आहे. मी तेल लावलंय तर मला गरम करते खूपच. केली परत? कुठं केली रे? का रे आज फसवते का मला? एप्रिल महिना गेला रे बाबा तुम्हाला फुल बनवायला. परत टाकतो. नाही, तू काहीतरी फसवतोय आज मला. जाऊ दे, नाही दिसत तर. हां, तू नाहीच करत आहे, उगाच मला गोलमाल थ्री दाखवतोय. असं होणारच नाही, तुझी कमेंट येणार नाही, तू करतच नाही आणि मला फसवतोय. चला करूया लाईव्ह बंद. अजून ती 4 मिनटं आहेत. चला करूया बंद. चला, तुझी काही कमेंट येत नसती, तू मला फसून राहिला. मीच एवढ्या कमेंट केल्या 15-20 लोकांच्या. सगळ्या 15-20 लोकांच्या कमेंट मीच केल्या खटाखट. 15-20 लोकांनी तरी काय कमेंट केल्या असत्या. एकवीरा शपथ परत केली नाही दिसत तर काय करू? नाही, एकवीरा शपथ नको घेऊ, पण मला वाटलं तू मस्करी करतोय की काय. तुझी नाही खरंच एखादी एखादी कमेंट आहे ना येतच नाही. आता तू दोन वेळा केली आणि दोन्ही वेळेस मला आली नाही, म्हणजे यूट्यूब मला सेंड नाही करत ती कमेंट. काय माहिती.
बाकीचे कमेंट आले की जाऊ दे, नाही दिसत तर. केली परत तरी नाही दिसली. परत परत मी दोन वेळा वरती जाऊन बघते. परत टाकतो, इथपर्यंत पोचले बघ, म्हणजे तुझी कमेंट कुठंच नाही आली. जाने दो, जाऊ द्या, चला, बाय बाय, गुड नाईट. काय कमेंट होती पण दोन वेळा टाकले तो. Good night, bye bye. चला, बंद करते live.